नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा 3 वेगवेगळ्या प्रकारच्या मकरसंक्रांतीच्या आणि हळदी कुंकवाच्या रांगोळी काढून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. ही आहे पहिली रांगोळी, जी की आहे मकरसंक्रांतीची. इथे मी छान अशी नथ काढून घेतलेली आहे. जी पहिली रांगोळी आहे ती मकरसंक्रांतीची आहे आणि ज्या 2 रांगोळ्या आहेत त्या हळदी कुंकवाच्या आहेत. नथीमध्ये मी छान असे रंग भरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे देखील रंग भरू शकता. येत्या मकरसंक्रांतीमध्ये म्हणजेच 2026ला ही रांगोळी तुम्ही नक्की ट्राय करा. दिसायलाही सुंदर दिसते आणि युनिकही वाटते. अशी रांगोळी तुम्ही अगदी कमीत कमी 5 ते 6 मिनिटात होऊन जाईल. म्हणजेच लागणारे रंग म्हणजे काळा आणि सफेद, आणि तुम्ही इथे तुमच्या आवडीचे देखील रंग भरू शकता. इथे तुम्ही पाहून घेऊ शकता, मी अगदी 5 ते 6 रंगामध्ये अशी रांगोळी तयार करून घेतलेली आहे. मध्यभागी मी मकरसंक्रांती हे नाव दिलेलं आहे. इथे मध्यभागी तुम्ही दिवा देखीलही काढून घेऊ शकता किंवा दिवा देखीलही ठेवू शकता. इथे मी कुठलाही इन्स्ट्रुमेंट म्हणजे रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट वापरलेले नाही आहेत. मी सांगितल्याप्रमाणे रांगोळीचा जो पेन मिळतो मार्केटमध्ये 5 ते 10 रुपयामध्ये इझिली मिळून जातो. तुम्ही असं विचारत असेल की रांगोळीचे पेन इझिली पडत नाहीत, म्हणजेच रांगोळी जेव्हा आपण रांगोळीच्या पेनामध्ये भरतो तर ती साहजिकपणे व्यवस्थित पडत नाही. तर तुम्ही पहिले सफेद रांगोळी गाळून घ्या, त्यानंतर रांगोळीच्या पेनामध्ये भरा, तर तुम्हाला इझी होऊन जाईल. इथे मी खाली छान असा दिवा दिलेला आहे आणि रांगोळी पूर्ण केलेली आहे. ही आहे दुसरी रांगोळी, जी की मी हळदी कुंकवाची काढून घेतलेली आहे. तुम्ही या 12 महिन्यात कधीही अशी हळदी कुंकवाची रांगोळी काढून घेऊ शकता. मी मागच्या व्हिडिओमध्ये रांगोळीच्या पेनाने रांगोळी पाडून घेतलेली आहे, म्हणजे असे डॉट. तर तुम्ही आता पाहू शकता की मी इथे हाताच्या साहाय्याने टिपके दिलेले आहेत. ते मी इथे हळदी कुंकू असं नाव दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे मकरसंक्रांती किंवा त्याऐवजी सरस्वती चिन्ह देखीलही काढून घेऊ शकता. जर तुम्ही रांगोळी गाळून रांगोळीच्या पेनामध्ये जर भरली तर ती अतिशय सोपी आणि लगेच पडून जाते. इथे मी माझ्या बांगड्या यूज केलेल्या आहेत. तुम्ही तुमचे देखील म्हणजे जे वापरते साहित्य असतात ते देखील तुम्ही रांगोळीमध्ये ॲड करू शकता. साहित्य म्हणजेच बांगड्या, नथ, मंगळसूत्र हे देखील तुम्ही भरून घेऊ शकता. अशी रांगोळी दिसायला छान दिसते आणि झटपटी तयार होऊन जाते. आता पाहूया तिसरी रांगोळी. ती सुद्धा मी अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार करून घेतलेली आहे आणि मोजक्या 3 ते 4 रंगामध्ये तयार करून घेतलेली आहे. इथे मी रांगोळीच्या साहाय्यानेच मंगळसूत्र काढून घेतलेलं आहे. तुम्ही असे आर्टिफिशियली मंगळसूत्र रांगोळीमध्ये ठेवून घेऊ शकता. व्हिडिओ जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. मी यापुढे देखील बऱ्याच अशा व्हिडिओ, रांगोळीच्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत. म्हणजेच टिपक्यांच्या रांगोळ्या, फ्री हँड रांगोळ्या, तसेच सफेद रंगाने अगदी पांढऱ्या रंगाने तयार होतील अशा रांगोळ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. मी या रांगोळीमध्ये देखील हळदी कुंकू हे नाव दिलेलं आहे. हे पहा, जे मी असं रांगोळीच्या साहाय्याने अगदी झटपट तयार असे पानं काढते ती म्हणजेच रांगोळी गाळून घेतलेली आहे पहिले. अगदी 4 रंगामध्ये अशी ही रांगोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला आवडलेले आहे की नाही ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.